हरे राम हरे राम ram ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. जगद्गुरु श्री संत तुकोबाराया सार्थ अभंग गाथा अभंग 2239. लवविले तया सवे लवे जाती, अभिमाना हाती सापडेना. बोळीवेचे लेणे विष्णुदासा साजे, तेथे भाव तुझे हरपती. अर्चन वंदन नवविधा भक्ती, दया क्षमा क्षांती तये ठाई. तये गावी नाही दुःखाची वसती, अवघाची भूती नारायण. अवघेची झाले सोवळे ब्रह्मांड, विटाळाची तोंड न देखती. तुका म्हणे गाजे वैकुंठ सोहळा, याई भूमंडळा माझी कीर्ती. 2239. वैष्णव विनम्र वृत्तीचे असतात. त्यांना वाकून नमस्कार केला तर तेही वाकून नमस्कार करतात. जसे नमविले तसे नमतात, कारण ते अभिमानाच्या तावडीत सापडत नाही. बोळेपणाचे लेणे विष्णुदासांना साजते, इतरांना साजत नाही. त्यांना अवघा नारायण वाटतो, तेथे दुजेपणाचा भाव नसतो. अर्चन वंदन आदी नवविधा भक्ती त्यांच्या अंगात असते. त्याचप्रमाणे दया क्षमा शांती त्यांच्या ठिकाणी नित्यवास करतात. त्यांच्या गावी दुःखाची वस्ती नाही. त्यांना सर्व भूतांच्या ठिकाणी अवघा एक नारायण जाणवतो. सर्व ब्रह्मांड विष्णुदासांना सोवळे पवित्र शुद्ध हा अनुभव असल्याने त्यांना द्वैत भावनेच्या अशुभाचे तोंडही दिसत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, असे विष्णुदास वैकुंठी जातात तेव्हा तेथेही सुख सोहळे होतात आणि भूमंडळातही त्यांची कीर्ती दुमदुमते. 2240. संपदा सोहळा नावडे मनाला, करीते टकळा पंढरीचा. जावे पंढरीसी आवडी मनासी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. 2240. मला समृद्धीचा सुख सोहळा आवडत नाही. माझ्या मनाला पंढरीला जाण्याचा ध्यास लागला आहे. पंढरीला जाण्याची मनाला आवड ओढ लागली आहे. त्यामुळे केव्हा आषाढी एकादशी येईल अशी आतुरता लागते. अशी भेटीची ओढ ज्याच्या मनात असते त्याच भक्ताची भगवंत चक्रपाणी वाट पाहत असतो. 2241. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. 2241. पंढरीला जाणे, चंद्रभागेचे स्नान, पांडुरंगाचे दर्शन हेच माझ्या घरात कुल परंपरेने आलेले व्रत आहे. त्यामुळे मी तेच करतो. आणखी कोणतेही दुसरे व्रत करीत नाही. मी एकादशी व्रत करीन, उपवास करीन, अहर्निशी भगवंतांचे मुखाने नाम गाईन. तुकाराम महाराज म्हणतात, कल्पांतीचे उत्पत्ती स्थिती लय बीज असलेले विठ्ठल नाम मी मुखाने घेईन.
2242. कथनी पठणी करुनी काय, वाचुनी राहणी वाया जाय. मुखी वाणी अमृत गोडी, मिथ्या भुके चरफडी. पिळणी पाक करिता दगडा, काय जडा होय तो. मधु मेळवुनी माशी, आणिका सांसी पारदिया, मेळवुनी धन मेळवी माती. लोभ्या हाती तेची मुखी, आपुले केले आपण खाय, तुका वंदी त्याचे पाय. 2242. अध्यात्माच्या गोष्टी सांगून अक्षरे पाठ करून त्याप्रमाणे आचरणात आणत नसेल तर ते सांगणे व्यर्थ आहे. अमृत किती गोड आहे याचे वर्णन करतो आणि स्वतः मात्र भुकेने चरफडतो. दगड शिजवून नमन करण्याचा प्रयत्न केला तो व्यर्थ जाणार. मधमाशा कणाकणाने मध गोळा करतात, पण दुसरे लोक त्याचा उपयोग करतात. धन मिळवून मातीत पुरले, त्यामुळे त्याला उपभोग मिळत नाही. जिवंतपणी हातात माती असते आणि मेल्यावर तीच तोंडात पडते. तुकाराम महाराज म्हणतात, जो आपले कर्म करतो, त्याचा अनुभव घेतो, त्याचे पाय मला वंदनीय आहेत. 2242. उमटती वाणी वाटे नामाची या ध्वनी, बरे सेवन उपकारा, घ्यावे घ्यावे या उत्तरा. सरळ आणि मृद कथा पावविते ऊर्ध्व, गात जात तुका हाची उपदेश ऐका. 2243. माझ्या वाणीतून हरिनामाचा ध्वनी आहे, त्याचेच सेवन करावे, हेच योग्य आहे. आपण भगवंतांचे नाम घ्यावे, परोपकाराच्या भावनेने दुसऱ्याला तेच द्यावे. हरिकथा सरळ मृदू आहे, तिचे गायन करणाऱ्याला ती सर्वोत्तम गतीला नेईल. तुकाराम महाराज म्हणतात, मी सतत हरिनामाची अक्षरे गातो आणि प्रत्येकाला तुम्ही हरिनाम घ्या असा बोध करतो. 2244. कथा काळींची मर्यादा सांगतो ते भावे वंदा, प्रीतीने गोविंदा हेची एक आवडते. टाळवाद्य गीत नृत्य अंतकरण प्रेम भरित, वाणीता तो कीर्त तद्भावनेने लेखावा. नये आळसे मोडू अंग, कथे कानवडे ढुंग, हेळणेचा रंग दाविल तो चांडाळ. तोंडी विडा माने ताठा, थोरपणे गाली गेठा, चित्तने दी नामपाठा, गोष्टी लावी तो चांडाळ. कथे इच्छी मान दावुनिया थोरपण, रजा संकोचुनी लुगडी सावरी तो चांडाळ. आपण बैसे बाजेवरी, सामान्य हरीच्या दासाधरी, तरी तो मुळावरी वाहिजेल निश्चये. येतान करी नमस्कार, कर जोडोनी या नम्र, न म्हणता थोर, आणि का खेटी तो चांडाळ. तुका विनवी जना, कथे नानावे अवगुणा, करा नारायणा ऋणी संपर्क भावे.
2244. हरिकथा ऐकताना कसे वागावे, त्याची मर्यादा कशी राखावी हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही भावपूर्ण अंतकरणाने ऐकावी. कथेकरी व गोविंद यांना वंदन करा. हरीला हेच आवडते. कथेमध्ये टाळ मृदुंग अशी वाद्ये, अंतकरणात हरीविषयी ओतप्रोत प्रेम असावे. हरिगुण सुरात गावे, त्या तालावर नृत्य करावे. तसेच कथा करणारा हरिरूप आहे असे जाणावे. हरिकथा श्रवण करताना आळस देऊ नये, अंग मोडू नये, ढुंगण वाकडे करू नये, कानवडे बसू नये. त्यामुळे हरिनामाची अवहेलना होते. अशा प्रकारे जो वागेल तो चांडाळापेक्षा नीच आहे. तोंडात पानाचा विडा ठेवतो, माना ताठ ठेवून थोरपण दाखवीत मांडी घालून बसतो. नामाच्या गजरात त्याचे चित्त लागत नाही. तो इतर गोष्टींची चर्चा करीत बसतो. तो आत्मघातकी चांडाळ आहे. कथेमध्ये श्रवण करण्यासाठी आलेल्या लोकांनी याला सन्मान द्यावा अशी इच्छा करतो. कथास्थानी जागा अपुरी किंवा धूळ असेल तर हा कपडे मलिन होऊ नये म्हणून संकोचाने बसतो. तो चांडाळ आहे. आपण उच्च आसनावर बसतो, हरिदासांना सामान्य समजतो, त्यांना अपमानित करतो. त्याला मृत्यूनंतर यमदूत सुळावर चढवतील. कथाश्रवणाचे वेळी हरिदासांना वंदन करीत नाही. हरिकथा श्रवणासाठी आलेल्या ज्येष्ठ जाणकार मंडळींना अमर्यादेने खेटून बसतो. तो चांडाळ समजावा. तुकाराम महाराज म्हणतात, माझी श्रोतृ जनांना अशी विनंती आहे की वरील अवगुण घेऊन हरिकथा श्रवणास बसू नका. समर्पणाच्या भावनेने नारायणाला ऋणी करा. 2245. कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, कथे ऐसे पुण्य आणिक नाही सर्वथा, ऐसा साच खरा भाव, कथे माझी उभा देव, मंत्र स्वल्प जना उच्चारित वाचे मना म्हणता नारायणा, क्षणे जळती महादोष, भावे करिता कीर्तन, तरे तारी आनिक जन, भेटे नारायण संदेह नाही म्हणे तुका. 2245. हरिकथा करणे हे देवाचे ध्यान करणे आहे. कथा सर्व भक्ती साधनांमध्ये सर्वश्रेष्ठ साधन आहे. कथेसारखे दुसरे पुण्यकर्म नाही. हरिकथेमध्ये देव प्रत्यक्ष उभा असतो हे सत्य आहे. श्रद्धापूर्वक नारायण नावाचा उच्चार, मंत्रोच्चार करणे हे कोणालाही सुलभ आहे. त्यामुळे नामोच्चार करताच क्षणात महादोष जळून जातात. तुकाराम महाराज म्हणतात, भावभक्तीपूर्ण अंतकरणाने श्रीहरिकथा करणारा आपण भवसागर तरुण जातो, पण अज्ञ जनांनाही तारून नेतो, त्याला नारायण दर्शन देतो, यात संशय नाही. 2246. कथा त्रिवेणी संगम, देवभक्त आणि नाम, ते तिचे उत्तम चरण रजवंदिता, जळती दोषांचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर, जे पवित्र हरिकथा तीर्थे तया ठाया, येती पुनित व्हावया पर्वकाळ पाया, तळी बैसे वैष्णवा, अनुपम्य हा महिमा, नाही द्यावया उपमा. तुका म्हणे ब्रह्मा नेनु वर्णू या सुखा. 2246. श्रीहरिकथा म्हणजे भक्त, देव, नाम यांचा त्रिकोणी संगम आहे. या पावन त्रिवेणी संगमस्थानी श्रीहरिकथा श्रवणास बसलेल्या हरिभक्तांच्या चरणधुळीचे वंदन लाभदायक आहे. जे कोणी आदरपूर्वक भक्तिपूर्वक हरिकथा श्रवण करतात ते नर असो वा नारी, त्यांचे पापाचे पर्वत जळून जातील व ते शुद्ध पवित्र होतील. पतिताच्या पातकामुळे मलिन झालेली तीर्थे पुन्हा निर्मळ शुद्ध होण्यासाठी वैष्णवांच्या पायाजवळ येतात. असा हा त्रिवेणी संगम्याचा अनुपम्य महिमा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या सोहळ्याचे सुखवर्णन ब्रह्मदेवही करू शकणार नाही. 2247. सांडूनी कीर्तन न करी आनिक काज, नाचेन निर्लज्ज तुझ्या रंगी. आवडीचे आर्त पुरवी पंढरी राया, शरण तुझ्या पाया याची लागी. टाळी वाहून या विठ्ठल म्हणेन, तेने निवारीन भवश्रम. तुका म्हणे देवानुपेक्षावे अम्मा, न्यावे निजधामा आपुलिया. 2247. देवा, मी कीर्तन सोडून दुसरे कोणतेही काम करणार नाही. मी सर्व संकोच लाज सोडून तुझ्या नामरंगात तल्लीन होऊन नाचेन. हे पंढरी राया, माझी हीच एकमेव इच्छा आहे, ती तू पूर्ण कर, म्हणून तुझ्या पायांशी आश्रयाला आलो. दोन्ही हातांनी टाळी वाजवून मुखाने विठ्ठल नामाचा घोष करीन, त्यामुळे सांसारिक पीडा दूर होतील. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आमची उपेक्षा न करता आम्हाला तुझ्या निजधामाला घेऊन जा. 2248. जळती कीर्तने दोष पळतील विघ्ने, हेची बळीवंत गाढे. आनंद करू दिंडी पुढे, कली पापाची हे मूर्ती, नाम खडग घेऊ हाती, तुका म्हणे जाऊ बळे दमामेही लावू. 2248. हरिकीर्तनाच्या सामर्थ्याने महादोष जळून जातात, अरिष्टे पळून जातात. असे हे कीर्तन भक्तीचे शक्तिमान साधन आहे. आम्ही दिंडी पुढे नाचू, आनंद साजरा करू. कली पापाची मूर्तिमंत मूर्ती आहे, त्याच्या संहाराकरिता आम्ही नामाचे शस्त्र हाती घेतले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या नामाच्या सामर्थ्याने आनंदाची नौबत वाजवीत हरीकडे जाऊ. 2249. यमधर्म सांगे दूता, तुम्हा नाही येथे सत्ता. जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती, चक्रगदा घेऊनी हरी. उभा असे त्यांचे द्वारी, लक्ष्मी कामारी रिद्धी सिद्धी सहित. ते बळिया शिरोमणी हरिभक्त ये मेदिनी. तुका म्हणे कानी यमसांगे दूतांचे. 2249. यमधर्म म्हणजे काळ आपल्या दूतांना सांगतात, जेथे श्रीहरिकथा कथन श्रवण हरिनामाचा जय जयकार होत आहे तेथे तुमची सत्ता चालणार नाही.
तेथे नारायणाचे सुदर्शन चक्र सारखे फिरत असते, म्हणून तुम्ही हरिनाम घेणाऱ्याच्या गावाला जाऊ नका, त्या गावाच्या हद्दीलाही शिवू नका. रिद्धी सिद्धी लक्ष्मी या दासींसह प्रत्यक्ष श्रीहरी सुदर्शन चक्र व गदा घेऊन त्या भक्तांच्या दारात उभा असतो. तुकाराम महाराज म्हणतात, हरिदास हे पृथ्वीवर सर्व बलवंतांमध्ये श्रेष्ठ बलवान आहे, असे यम आपल्या सेवकांच्या कानात सांगतो. 2250. कान्हया रे जगजेठी देई भेटी एक वेळे, काय मोकलिले वनी सावजांनी वेढिले, येथवरी होता संग अंग लपविले, अंगे अंग लपविले, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगे अंतरला. 2250. कृष्णाच्या विरहाने दुःखी झालेली गवळण म्हणते, हे जगजेठी कान्ह्या, मला एकदाच भेट दे. या संसाररूपी जंगलात एकटीला का टाकलेस? काम, क्रोध, मोह, लोभ या श्वापदांनी मला घेरून टाकले आहे. तुझी आतापर्यंत साथ होती, पण तू निज रूपात लपून बसला. तुकाराम महाराज म्हणतात, एकदाच फक्त वळून संसाराकडे पाहिले, तेवढ्यात तू आपले स्वरूप अदृश्य केलेस. 2251. आपुले आम्ही पुसली नाही तुझ काही कारणे, मागे मागे धावत आलो काही बोलो यासाठी, बहुत दिस होतोय मनी घ्यावी दनी एकांती, तुका म्हणे उभा राहे कानो पाहे मजकडे. 2251. हे कान्हा, तुझ्या सहवास सुखाच्या तीव्र लालसेसाठी घरातील नातेसंबंधाची पर्वा केली नाही. तुझ्याशी मनातले हितगुज बोलावे म्हणून आम्ही तुझ्या पाठीमागे लागलो. फार दिवसापासून तुझ्याशी एकांतात भेटीची तृप्ती करून घ्यावी अशी मनात इच्छा होती. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या त्या प्रेमदृष्टीने माझ्याकडे पहा. 2252. धन्यबाया ऐशा नारी घरीदारी नांदती, चोरोनिया तुझपाशी येती त्यासी न कळता, दोही ठाई समाधान <clears throat> समकठीण बहुतांसी, तुका म्हणे जीवांसाठी <clears throat> दुर्लभ भेटी ते देवा. 2252. बा हरी, अशा गोपीनारी धन्य आहेत ज्या सुखाने संसार करतात आणि त्याच वेळी तुझे सुखही उपभोगतात. घरच्या लोकांना नकळत तुझ्याकडे येतात. परपंच आणि परमार्थ दोन्ही ठिकाणी समाधान राखणे बहुत कठीण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवाच्या भेटीसाठी प्राण समर्पण करणारे भक्त फार दुर्लभ आहेत. 2253. उदासीना पावल्या वेगी अंगा अंगी जडलिया, वेटाळीला भोवता हरी मयूर फेरी नाचती, मना आले करीती चार त्या फार हा एकला, तुका म्हणे नारायणी निरंजनी मिळलिया. 2253. संसाराविषयी आसक्ती उरली नाही अशा गोपिका हरीच्या स्वस्वरूपाने मिसळून गेल्या. एका हरिभोवती फेर धरून त्यांनी हरीला वेढून टाकले आणि मोराप्रमाणे गोलाकार होऊन त्या हरिभोवती नाचू लागले.
गवळणी पुष्कळ होत्या आणि कृष्ण स्वस्वरूपाने एकच होता, पण हरीने अनेक रूपे धारण करून त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण केले. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणाच्या ठाई मायाविरहित होऊन एक रूप झालेल्या नारी धन्य आहेत. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. mauli ज्ञानेश्वर महाराज की जय.